गणपती बाप्पा मोरया. नवरा, डार्लिंग, उद्या सकाळी माझ्यासोबत योगा क्लासला तुला यायला आवडेल का? बायको, योगा क्लास का? तुम्हाला म्हणायचं आहे का मी जाड झाले म्हणून? नवरा, अगं असं काही नाही गं, तुला यायचे नसेल तर नको येऊस. बायको, तुम्हाला म्हणायचे आहे का मी खूप आळशी आहे, मला योगा करायचा कंटाळा येतो? नवरा, अगं अशी का चिडतेस? बायको, आता तुम्हाला वाटते की मी नेहमीच भांडत राहते. नवरा, अगं मी असे कधी बोललो का? बायको, हो का? याचा अर्थ आता मी खोटं बोलत आहे. नवरा, ठीक आहे बाबा, मी पण जात नाही. बायको, आता मला समजलं, खरं तर तुम्हाला मला बरोबर घेऊन जायचंच नव्हतं, म्हणून तुम्ही आता बहाणे बनवत आहात. तुमचं हे नेहमीचंच आहे, खरं तर सगळी चूक माझीच आहे. नवरा, ठीक आहे ठीक आहे, चूक माझी झाली बाबा. बायको नवऱ्याला रात्रभर बडबड करत राहिली आणि बिचारा नवरा रात्रभर गप्प बसून विचार करत होता की मी नक्की असं काय विचारलं की ज्यामुळे माझी ही हालत झाली. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.